हरिओम. सद्गुरू मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त या कथामालेतील चौथी कथा आपण पाहणार आहोत. ही कथा आहे गोवर्धनच्या श्री कृष्णदास बाबाजी यांची. श्रीकृष्णदास हे नाव आणखीनही काही कथांमध्ये पुढं आलेलं आहे, म्हणजे त्या कथेचे नायक याच नावाचे आहेत, परंतु त्यांचं राहण्याचं ठिकाण व्रजभूमीतलं वेगळं वेगळं आहे. हे गोवर्धन इथले श्रीकृष्णदास बाबाजी आहेत. एकदा असं झालं की वृंदावनामध्ये एक दिग्विजयी तेलंग पंडित आला आणि भर चौकामध्ये उभा राहून तो व्रज वृंदावनामधल्या सर्व पंडितांना ललकारू लागला की जर कुणी असेल हरीचा लाल तर त्यांनी माझ्याशी येऊन शास्त्रार्थ करावा. या तेलंगी पंडिताचं नाव बऱ्याच जणांनी ऐकलेलं असल्यामुळं त्याच्याशी शास्त्रार्थ करण्यासाठी पुढे येणं तर राहूच दे, पण त्याच्या समोरसुद्धा कुणी येईना. अर्थातच व्रजभूमीसाठी ही लज्जास्पदच गोष्ट होती, नाही का? आता जे व्रज शेकडो वर्षापासून या भारतामधलं एक कृष्ण भक्तीचं सांस्कृतिक केंद्र आहे, तिथं आज एक तेलंगी पंडित आलाय आणि त्याच्यासमोर जणू ही व्रजभूमी नतमस्तक होतीये असं सगळ्यांना वाटत होतं. आता तिथले जे पंडित होते ते मोठ्या चिंतेत पडले. त्यांना असं वाटत होतं की काहीतरी करावं, परंतु व्रजाचं नाक हे वर राहिलं पाहिजे, म्हणजे व्रजाचा मान सन्मान हा राहिला पाहिजे. आणि ह्या गोष्टीची चिंता तिथल्या सगळ्या पंडितांना पडलेली होती. मग हे सगळे पंडित एकत्र आले आणि त्यांनी एकमेकांच्यात विचारविनिमय केला. मग त्यांच्यात असं ठरलं की काहीतरी करून ह्या तेलंगी पंडिताला गोवर्धनच्या श्रीकृष्णदास बाबाजी यांच्याकडं पाठवायला पाहिजे, म्हणजे मग खरी त्याची ही गुरमी जळेल. पण आता हे व्हायचं कसं? कारण श्रीकृष्णदास बाबाजी हे भजनावेशमध्ये इतके निमग्न असत की त्यांना बऱ्याच वेळेला बाह्य जगताची सुद्धा शुद्ध नसे. तर मग ते ह्या असल्या शास्त्रालापामध्ये कसं काय बरं रुची घेतील जर आपण ह्यांना पाठवलं त्यांच्याकडे.
तर ते एक तर काय करतील, तर त्यांचा जो विनयशील स्वभाव आहे त्याप्रमाणे आप आपण किती हिंदीन आहोत असं म्हणून त्यांच्यासमोर आपली अयोग्यता दाखवतील आणि नाही तर काहीतरी कारणाने निघून जातील. मग सगळीच गोष्ट बिघडून जाईल. मग आता काय करावं, तर अशी काहीतरी युक्ती केली पाहिजे की हा जो दिग्विजयी तेलंगी पंडित आहे हाच त्यांच्या पाठीमागं हात धुवून लागला पाहिजे आणि मग शेवटी नाईलाजानी बाबांना ह्याच्याशी टक्कर घ्यावी लागेल. अखेर पंडितांना एक युक्ती सुचली. मग त्यांनी ते गेले त्या तेलंगी पंडिताच्या तिथं. मग त्याचा यथोचित आदर सत्कार केला, त्याची प्रशंसा केली आणि मग अशी सगळी स्तुती वगैरे केल्यावर ते म्हणाले की हे महामना, आम्ही सगळेजण तुमच्या ह्या पंडिताईंनी अगदी प्रभावित आहोत. आमच्यापैकी असं कुणीच नाही आहे की जो तुमच्याशी साधं बोलस बोल बोलसुद्धा बोलू शकेल, म्हणजे वाद राहू दे, संवादसुद्धा करू शकेल. तर त्यामुळं आमची तुम्हाला एक विनंती आहे बरं का, की तुम्ही आमचे जे गोवर्धनचे श्रीकृष्णदास बाबाजी आहेत त्यांच्याजवळ जा, कारण व व्रजामधले ते पंडितांचे मुकुटमणी आहेत आणि जर का तुम्ही त्यांना पराभूत करू शकलात तर असं समजा की विश्वामध्ये तुम्ही विजयी झालात आणि तुमच्या विजयाचा डंका सगळ्या विश्वभर वाजत राहील. पण एक गोष्ट अशी आहे की ते असे सहजासहजी हात हातात येत नाहीत. म्हणजे ते कुणाशीही वाद करायला किंवा शास्त्रालाप करायला हे सहजासहजी तयार क होत नाहीत आणि त्यांना तयार करण्यासाठी आग्रह करावा लागतो. परंतु त्याच्यासाठी तुम्हाला थोडंसं आपल्या पंडिताईचं प्रदर्शन पण करायला लागेल, कारण असं आहे की ते एरागेऱ्या कुणाशीही शास्त्रालाप करत नाहीत आणि अशाच एखाद्या व्यक्तीशी ते निदान बोलतात किंवा थोडा तरी संवाद करतात की ज्यांना ते थोडंसं शास्त्राच्या योग्य किंवा आपल्या योग्य समजतात. आता हे ऐकल्याबरोबर आधीच दिग्विजयी प तेलंगी पंडिताला अभिमान चढला होता, कारण हे सगळेजण शरण आले होते ना, आणि त्यात आणि यांनी चूड लावून दिली होती, त्यामुळं त्याचा गर्वाचा फुगा फुगायला काय वेळ लागला नाही. म्हणून त्यांनी हे आव्हान स्वीकारलं आणि दुसऱ्याच दिवशी तो गेला वृ गोवर्धनला, म्हणजे वृंदावनाहून गोवर्धनला गेला. आणि मग तिथं श्रीकृष्णदास बाबाजींच्या जवळ जाऊन म्हणला की असं ऐकलंय की तुम्ही ह्या व्रजामधल्या सगळ्या पंडितांचे मुकुटमणी आहात, तर मी तुमच्याशी शास्त्रार्थ करायला आलोय आणि शास्त्रार्थ करून तुम्हाला परास्त करून मला विजयपत्र घ्यायचं आहे.
बाबा एकदम आश्चर्यचकित झाले आणि त्यांना वाटलं, अरे बापरे, ही कुठनं आफत आली आपल्यावरती. म्हणून मग त्यांनी काय केलं, ब अगदी आछे हो, मी कुठला पंडित आलोय म्हणून अशी बरीच त्यांनी अगदी आपली दैन्यावस्था प्रकट केली आणि अगदी चतुराईनी त्यांच्याशी बोलत बोलत त्याला टाळण्याचा बऱ्याच वेळेला प्रयत्न केला. पण एक दिवस झाला, दोन दिवस झाले तरी तो काय त्यांना सोडायला तयार नाही, कारण त्यांना त्याला आपल्या विजयाचा डंका सगळ्या विश्वभर वाजवायचा होता ना, त्यामुळं तो त्यांच्या पाठीमागं हात धुवून लागला. शेवटी ह्या तेलंगी पंडिताला आला राग, आणि राग आणि दुःख असं दाखवत तो म्हणला की मी व्रजामध्ये ह्याच्यासाठी आलेलो होतो की इथं बडे मोठे मोठे पंडित राहत असतील आणि त्यांच्याबरोबर शास्त्रालापाचा आनंद आपल्याला उपभोग करता येईल आणि काही आपल्याही ज्ञानामध्ये भर पडेल. पण बघतोय काय इथे म्हणे, इथं तर म्हणे बाकी शास्त्रार्थ तर राहू दे, पण एखाद्या श्रुतीचं शुद्ध स्वरूपामध्ये गायनसुद्धा कुणाला करता येणार नाही, त्याचं उच्चारणसुद्धा करता येणार नाही. मी उगीचच आलो इथं. हे ऐकल्यावरती सिद्धबाबा म्हणाले की हां, आता तुमच्या स सारखा वेदपरायण पंडित इथं कोणीतरी अविरळाच असेल म्हणे, बहुधा नाहीच, पण म्हणे तुम्ही जर एखादा सामवेदाचा मंत्र जर मला आळवून गाऊन दाखवलात तर जरा बरं होईल म्हणे. झालं, पंडिताला तर एक संधीच हवी होती आणि ती संधी संधी त्याला आयतीच मिळाली. एकदा आता सुरू झालं की मग ते वाढवता येतं ना. त्यामुळं त्यांनी अगदी अगदी सुस्वरामध्ये एका श्रुतीमधला एक मंत्र त्यांना म्हणून दाखवला. त्या मंत्राचा पाठ ऐकला बाबांनी आणि ते शांतपणे म्हणाले की स्वरामध्ये तीन दोष आहेत. त्याबरोबर एकदम दिग्विजयी झल्लावून म्हणाला, या यापेक्षा स शुद्ध स्वरामध्ये मंत्रोच्चारण कुणीही करू शकणार नाही. कुणीही पंडित अख्ख्या भारतवर्षामध्ये ह्याच्यापेक्षा शुद्ध स्वरामध्ये ह्या मंत्राचं उच्चारण करेल असं मी असं मला दिसत नाही कुणी एकही पंडित. आणि असं जर तुम्हाला वाटतंय तर तुम्ही म्हणून दाखवा बघू, मग बघूया तुम्हाला किती येतंय. असं म्हणल्याबरोबर सिद्धबाबांनी अगदी शांतपणाने एकदम शुद्ध अशा स्वरामध्ये त्याच मंत्राचं पठण करून दाखवलं. आणि त्या मंत्राचं त्यांचं ते पठण, त्याची ती लय, त्याच्यामध्ये लागलेले ते स्वर, हे सगळं ऐकल्यानंतर एकदम हा दिग्विजयी पंडित स्तब्ध झाला आणि अतिशय आश्चर्यचकित झाला. त्याच्या हृदयाला त्या स्वरांनी स्पर्श केला आणि एकदम बाबांना साष्टांग दंडवत घालून तो म्हणाला की तुमची ही विद्या खरोखरी ह्या जगातली नाही आहे. हे तुमचं सगळं ज्ञान हे स्वर्गीय आहे आणि तुम्ही सुद्धा या जगामधले नाही, असं म्हणून तो वारंवार त्यांना नमस्कार करू लागला.
आणि गोष्ट खरीच होती. तो अगदी खरंच बोलत होता. जसं त्या श्रीकृष्णदास बाबाजींची विद्या ही या जगा जगातली नव्हती, तसंच ते स्वतःही या जगातले नव्हतेच. त्यांचं कुठलीच गोष्ट ह्या जगातली नव्हती. अगदी सुरुवातीपासूनच त्यांचं जीवन हे या सगळ्या दिव्य शक्तीद्वारे परिचालित झालेलं असंच होतं. वास्तविक या संसाराचा त्याग करून संपूर्णपणे पारमार्थिक जीवन घालवणं हे सर्वांच्यासाठी किती कष्टदायक असतं आणि त्याच्यासाठी आपल्यासारख्या लोकांना किती मनाशी संघर्ष करावा लागतो. आणि फक्त मनाशी नाही तर आपले जे सगळे सोयरे असतात त्यांच्याशीही आपल्याला संघर्ष करावा लागतो. परंतु बाबाच्या आयुष्यामध्ये असं काही झालं नाही, त्यांना असं काहीही पडलं ना करावं लागलं नाही. तर त्यांचं आयुष्य जे होतं ते सुरुवातीपासूनच ह्या मार्गावर चालण्यासाठी जणू निर्माण झालेलं होतं. त्यांचा जन्म हा नरोत्तम ठाकूर महाशय यांच्या वंशपरंपरामध्ये उडीसामध्ये राहणाऱ्या एका समृद्ध अशा परिवारामध्ये झाला. त्यांच्या पित्याचे पित्याचं नाव होतं श्री सनातन गो कानून गो. आणि त्यांचे वडील लहानपणी म्हणजे ते साधारण सोळा पंधरा सोळा वर्षाचे असतानाच स्वर्गवासी झाले. ते स्वर्गवासी झाल्यावर त्यांच्या आईने आई सती गेल्या त्यांच्या, आणि सती जायच्या आधी त्यांनी आपल्या तिन्ही मुलांना जवळ बोलवलं आणि प्रत्येकाला काही काही आदेश दिले. सगळ्यात छोटा जो मुलगा होता त्याचं नाव होतं वटकृष्ण, आणि हे वटकृष्ण म्हणजेच आपले हे श्रीकृष्णदास बाबाजी. तर ह्या सगळ्या धाकट्या आपल्या मुलाला म्हणजेच वटकृष्णाला त्यांनी वृंदावनामध्ये राहून तू भजन कर असा आदेश दिला. आणि त्यावेळेला हे फक्त सोळा वर्षाचे होते. आईचा आणि वडिलांचा देहांत झाल्यानंतर ते आपल्या आईनी सांगितलेल्या सांगितल्याप्रमाणे हळूहळू चालत चालत वृंदावनामध्ये आले आणि तिथे राहू लागले. दोन वर्ष वृंदावनामध्ये त्यांनी शास्त्राचं अध्ययन केलं आणि त्याच्यानंतर जयपूरला गेले आणि तिथे श्री गोविंदजीच्या मंदिरामध्ये ते सेवा करण्यासाठी राहू लागले. तिथे अर्थात तिथे गेल्यावरती त्यांनी पहिल्यांदा राजाची भेट घेतली आणि गोविंदजीच्या सेवेचा सेवेची परवानगी घेतली. त्याच्यानंतर जवळपास आठ दहा वर्ष ते तिथे राहिले आणि आठ दहा वर्ष राहत असताना अर्थातच ते संपूर्ण आपला दिवस ह्या गोविंदजीच्या सेवेमध्ये घालवत आणि त्या गोविंदजीच्या भटारखान्यामध्ये तयार होणारा प्रसाद की ज्याचं जे ताट ह्या गोविंदजींना नैवेद्य म्हणून दाखवलं जातं, तर त्या ताटातलाच प्रसाद फक्त ते खात असत. पण पुढे असं झालं की हा प्रसाद सेवन करत असताना सुद्धा त्यांच्या मनामध्ये कामवासना येऊ लागली आणि काम त्या कामवासनेचा त्यांना त्रास होऊ लागला. हे पाहिल्यावरती त्यांना अतिशय चिंता वाटायला लागली की आपल्या आध्यात्मिक जीवनाचं कसं होणार. आणि त्यांच्या मनामध्ये वारंवार ही शंका येऊ लागली की मी तर दिवसरात्र गोविंदजीच्या सेवेमध्ये राहतो आणि त्यांच्या चिन्मय प्रसादाचाच फक्त मी भक्षण करतो, मी बाहेर बाहेरचं दुसरं काहीही खात नाही आणि तरीसुद्धा मला हा कामविकार का बरं सतावतो आहे. पण ह्या त्यांच्या शंकेचं उत्तर जयपूरमध्ये देणारा कुणीही नव्हता. म्हणजे जयपूर ह्या गावामध्ये यांच्या शंकेचं उत्तर देईल असा कुणीही साधू किंवा पंडित नव्हता. त्यामुळं त्यांनी काय केलं तर ते वृंदावनला म्हणजे व्रजभूमीमध्ये काम्यवनामध्ये श्री सिद्ध श्री जयकृष्णदास बाबा यांच्याबरोबर, म्हणजे मागच्या कहाणीमधले जे आपले बा नायक होते ना, ते त्यांच्याजवळ गेले आणि त्यांनी त्यांना आपली ही सगळी व्यथा सांगितली आणि शंका विचारली की हे असं का बरं होतंय मला आणि या याचं उत्तर काय आहे. ही त्यांची सगळी गोष्ट ऐकल्यानंतर जयकृष्णदास बाबा त्यांच्याशी बोलू लागले. त्यांनी पहिल्यांदा एक उदाहरण दिलं. ते म्हणाले की हे बघ बेटा, एक हिरवागार असं एक वृक्ष आहे, त्याची फांदी तोडली आणि ती पाण्यामध्ये बुडवून ठेवली. मग काही दिवसानंतर ती पाण्यातनं फांदी काढली आणि मग ती न सुकवताच आपण जर अग्नीमध्ये घातली तर बघ ती जळेल का? आता पाण्यात बुडालेली काठी जर जळणार नाही तर तसा हा जो जीव आहे हा अनादी कालापासून ह्या संसार सागरामध्ये पडलेला आहे आणि या विषयरसामध्ये हा कायम बुडलेला आहे. तर असं जर त्याला एकदम भक्तीच्या अग्नीमध्ये घातलं तर मग तर परिणाम तोच होणार ना, की जसं ओलं लाकूड आपण एकदम अग्नीमध्ये घातलं तर धूर होतो, तसंच होणार. त्यामुळं जर तुला असं वाटतं आहे की आपल्या मनामध्ये भक्ती पूर्ण निर्माण व्हावी आणि विषय वासनेचा आपल्याला त्रास व्हायला नको, तर पहिल्यांदा ह्या विषय रसना रसापासून या मनाला सुकवलं पाहिजे, म्हणजे त्याला तिथून दूर केलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा या जगन्नाथाच्या महाप्रसादाशी काय संबंध आहे सांग बरं. आता मी तुला ह्या संदर्भात एक गोष्ट सांगतो, ती गोष्ट आपण पुढच्या भागामध्ये बघू. हरिओम.